नमस्कार, सर्वांनाच प्रश्न पडतो की हॉटेलसारखं आमचं घरी जेवण का होत नाही, त्यांच्यासारखी आमची ग्रेव्ही का बनत नाही किंवा त्यांच्यासारखं तेल का सुटत नाही आमच्या भाजीला, कितीही तेल घातलं तरी. अगदी कमी तेलामध्ये आपण ही भाजी पाहणार आहोत आणि अगदी हॉटेल स्टाईल. त्यासाठी सर्वप्रथम मी इथं फाटलेलं दूध घेतलेलं आहे. आता या दुधापासून आपण भाजी बनवणार आहोत. आता ही भाजी बनवताना, पनीर बनवताना आपण हे दूध आहे ते बांधून ठेवणार नाही, अगदी झटपट पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे कापडामध्ये हे जे दूध आहे ते घालायचं आणि थोडंसं नितळून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे हे दाबायचं जेणेकरून यातील पाणी जे एक्स्ट्रा आहे, दूध आहे ते निघण्यासाठी अशा प्रकारे आपण दाबून घ्यायचं. आता यामध्ये पाहू शकता दूध हे निघलेलं आहे. हे जे पनीर आहे ते तयार झालेलं आहे, पण यामध्ये थोडंसं किंचित पाणी आहे. त्यासाठी आपण हे बांधून ठेवणार नाही, तर एक कढई घ्यायची, स्लो गॅस ठेवायचा आणि हे जे पनीर आहे ते यामध्ये घालायचं. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ह्यातलं पाणी छान निघतं. स्लो गॅस, थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि हे आपण पाणी आटवायचं. पाहू शकता जास्त वेळ लागत नाही, फक्त इथे आपले क्यूब तयार झाले नाही, मात्र हे पनीर तयार झालेलं आहे. आता यामध्ये 1 चम्मच तेल घालायचं आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं झटपट पनीर बांधून न ठेवता. आता आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घेतलं होतं, त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदा कट करून घालायचा, त्याचप्रमाणे 2 मीडियम साईजचे टोमॅटोही कट करून घालायचे. इथे मला थोडासा video पुढला स्किप झाला होता. आता हे छान मीडियम गॅसवरती कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण 5 ते 6 पाकळ्या लसूण घालायचा, 1 इंच आले कट करून घालायचं, त्याचप्रमाणे 5 ते 6 काजूच्या बिया घालायच्या. जर काजूच्या बिया नसेल तर मगज बी चालेल. आता आपण इथे बारीक कट केलेली फक्त पालकची पाने घेतलेली आहेत, अर्धी पेंडी अशा प्रकारे कट करून यामध्ये घालायचं. अगदी सेपरेट आपण पालक इथे शिजवणार नाही, यामध्येच आपण पालक शिजवणार आहोत. आता हा पालक शिजवताना मात्र टोपण झाकायचं नाही, अशा प्रकारे खुलंच आपण हे शिजवून घ्यायचं. अर्धी वाटी वाटाणा घालायचा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अर्धी वाटी, आणि खडा मसाला अगदी अवेलेबल असेल तर तुम्ही खडा मसाला यामध्ये घालू शकता. पुन्हा मिक्स करून एक 5 मिनिटासाठी शिजवण्यासाठी ठेवायचं. जर हे झाकून ठेवलं ना तर जे पालकची ग्रेव्ही होते तो कलर थोडासा डल होतो, त्यासाठी हे झाकून ठेवायचं नाही. अगदी 5 मिनिटं शिजवून घ्यायचं हे मिश्रण आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतरच याची आपण ग्रेव्ही करून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ग्रेव्हीसाठी मिश्रण घालायचं.
मिश्रण तयार करताना एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही, अगदी हे जे मिश्रण आहे तेवढंच आपण वाटून घेणार आहोत, एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही। त्याचप्रमाणे कोथिंबीर घालणार आहोत आणि हे वाटण करून घ्यायचं। अशा प्रकारे आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे। पाहू शकता कलर अजिबात डल झालेला नाही। अशा प्रकारे आपली ही ग्रेव्हीचे मसाला तयार आहे। आता आपण 2 चम्मच तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता। त्यामध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये खडा मसाला घालू शकता। इथे मी मोठी इलायची आणि दगडफुलाचे पान घेतलेलं आहे। त्याचप्रमाणे जिरे आणि तमालपत्री घालायची। आता आपण जी ग्रेव्ही तयार केली होती, मसाला तयार केला होता तो घालायचा आणि छान तेलामध्ये 5 मिनिटं शिजू द्यायचा। मसाला तेलामध्ये छान शिजला ना की त्याची टेस्टही छान लागते आणि अगदी हॉटेल स्टाईल आपली ग्रेव्ही तयार होते। इथे लगेच पाणी घालायचं नाही, फक्त भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून हे भांडं खंगाळून घेणार आहोत, त्यासाठी पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं। गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आणि हे मसाला छान भाजून घ्यायचा। जर तुम्ही फ्लेम मीडियम जरी ठेवली तर मसाला खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे स्लो गॅस ठेवायचा आणि छान मसाला भाजून घ्यायचा। आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, 2 चम्मच लाल तिखट, अगदी ही मी कोल्हापूरची चटणी आहे ती घातलेली आहे, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धने पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला। इथे तुम्ही जर पालक पनीर मसाला वापरला तरी चालेल। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं। आता ही जो मसाला आहे तो 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचा स्लो गॅसवरती। जर मीडियम जरी गॅस ठेवला तर खाली मसाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे स्लो गॅसवरती हा मसाला भाजायचा लागत नाही। त्यासाठी पाहू शकता तेल छान अशा प्रकारे सुटलेलं आहे ग्रेव्हीला, अगदी थोडंसं तेल सुटलेलं आहे। आता हे पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं। पुन्हा हे मिक्स करून पुन्हाही झाकून ठेवायची 5 मिनिटासाठी।
पाणी अजिबात राहिलेलं नाही, त्यामुळे 5-5 मिनिटाने पुन्हा स्लो गॅसवरती पाहावं लागणार आहे. पाहू शकता 5 मिनिटाने छान आता ग्रेव्ही शिजलेली आहे, कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धी वाटी वाटाणे. अगदी तुम्ही ही ग्रेव्ही जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी अगदी 15 दिवस राहू शकते. अगदी तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. अशा प्रकारे ही ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे. त्यामध्ये आता वाटाणे घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण 1 चम्मच कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती अशा प्रकारे चोळून घालायची. आता आपण इथे वापरणार आहोत गरम पाणी. गार पाणी वापरायचं नाही, गार पाण्यानं टेस्ट पूर्ण चेंज होते, त्यामुळे गरमच पाणी घालायचं ग्रेव्हीमध्ये आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता वाटाणा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटात आपला वाटाणा हा वाफेवरतीच शिजतो, त्यासाठी 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आणि आता आपण त्यामध्ये जे आपण पनीर बनवलं होतं ते घालायचं आणि आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट आपण पनीर तयार केलेलं आहे. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 1 चम्मच तूप घालायचं. अगदी खूप छान टेस्ट लागते, जरूर करून पहा. अगदी हॉटेल स्टाईल तुमची ही ग्रेव्ही तयार होते. आणि हे झाकून ठेवायचं. आता ही जी भाजी आहे ती डायरेक्ट आपण गॅसवरती शिजवायची नाही, तर अशा प्रकारे तवा ठेवायचा, स्लो गॅस ठेवायचा आणि ही भाजी 5 ते 10 मिनिटासाठी छान शिजवण्यासाठी ठेवायची. अगदी हॉटेल स्टाईल आपली ग्रेव्हीही तयार होते आणि अगदी तेलही छान सुटतं. पाहू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. कमी तेलामध्ये अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार होते, तेलही छान सुटतं आणि अगदी टेस्टही हॉटेलसारखीच लागते. तयार आहे आपली झटपट पनीर भाजी आणि अगदी तुम्ही चपातीबरोबर रोटीबरोबर खाऊ शकता, अगदी कमाल लागते, जरूर करून पहा. आणि हा video आवडला असेल तर जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ही ट्रिक जरूर करा.